कहाणी वर्णसठीची. एक आपलं आटपटनगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठे झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं की, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्याच्या सहाही मुलीने उत्तर केलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी होती ती म्हणाली, मी माझ्या नशिबाची. हे ऐकताच तिच्या बापाला मोठा राग आला. मग बापानं काय केलं, सहाही मुलींना चांगली चांगली ठिकाणं पाहून दिली. थाटामाटाने त्यांची लग्न केली. सातव्या मुलीचं लग्न एका भिकारड्याशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठली होती, हातपाय जडून चालले होते. आज मरेल किंवा उद्या मरेल ह्याचा भरवसा नव्हता. आईनं लेकीची ओटी वालांनी भरली व मुलीची बोळवण केली. तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढं थोड्याच दिवसांनी तिचा नवरा मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागून हीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले. तिनं त्यांना प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल, असं सांगितलं. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं की आता इथं बसून काय होणार, पण हिनं काही ऐकलं नाही. तेव्हा लोक आपापल्या घरी आले. पुढं काय झाले, हिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापाने टोला दिला की तुझं नशीब कसं आहे. तिने परमेश्वराचा धावा केला की देवा, मला आईबापांनी सांडिया मी उपजतच का रांडिया, असं म्हणून नवऱ्याच्या तोंडात एक एक वालाचा दाणा घालीत रडत बसली. मग काय चमत्कार झाला. मध्यान्ह रात्र झाली. शिव पार्वती विमानात बसून त्याच वाटेने जाऊ लागली. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोण एक बाई रडते आहे असं ऐकू येतं, तर आपण जाऊन पाहूया. शंकरानं विमान खाली उतरवलं. दोघांनी हिला रडताना पाहिलं. रडण्याचं कारण विचारलं. हिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसठीचा वसा आहे, तिकडं जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये, तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. असं सांगून शंकर पार्वती निघून गेली. तिनं नवऱ्याला तिथंच ठेवलं आणि मावशीकडे गेली. वर्णसठीचं पुण्य घेतलं. इकडं आली व नवऱ्याला ते दिलं. तसा नवरा जिवंत झाला. रोगराई गेली, कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायाच्या कळा गेल्या, देह सुंदर झाला, हे कशानं झालं?
तिनं सर्व हकीकत सांगितली. मग दोघे नवरा बायको मावशीच्या घरी गेली. तिला वर्णसठीचा वसा विचारला. ती म्हणाली, श्रावण शुद्ध षष्टीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, दुसऱ्या पानावर वर्ण म्हणजे वाल घ्यावे, त्याजवर दक्षिणा ठेवावी व शंकर वाहानी गौरी भंडारी हे माझ्या वर्णसठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं. ते ब्राह्मणास द्यावं. असं दरवर्षी करावं म्हणजे सर्व संकटं नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतत संपत लाभते. त्याचप्रमाणे तिनं केलं. सुखी झाली, माहेरी गेली, बापाला भेटली. बापाला म्हणाली, बाबा बाबा, तुम्ही मला टाकलं पण देवानी सांभाळलं. पुढं सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.